हर हर महादेव मित्रांनो, तर आपण जाणार आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिपसाठी. त्यासाठी आपण बॅग पॅकिंग केली करणार आहे, म्हणजे अजून केली नाहीये. तर त्यात काय काय सामान घेऊन जाणार आहे ते दाखवतो बेसिकली. तर सुरुवात आपण इकडून सेफ्टी पासून करूया आपल्या. तर इथं पाहू शकता हेल्मेट आणि हे मेन मेन म्हणजे आपले सेफ्टी गिअर आहे. अजून आपल्याकडं आणि शूज आहे. मेन म्हणजे हे आपलं बेसिक झालंय शूज. त्यानंतर ना आपण राहण्यासाठी काय करणार आहे, तर आपल्याला मेन म्हणजे हे आपला स्लिपिंग बॅग आहे, टेंट आहे. आपण मोस्टली तर सगळीकडं ह्याच्यातच राहणार आहे, टेंट मध्येच राहणार आहे. म्हणजे राहण्यावर आपण कोणताच पैसे खर्च करणार नाही. इकडं आलं तर हे आपलं एक जॅकेट आहे. मला एका जणांनी म्हणजे आमच्या मामांनी दिलंय, ते रायडिंग जॅकेट टाईप आहे. त्यानंतर एक हे रेनकोट आहे. त्यानंतर एक साधं जॅकेट आहे. तिथं थर्मल इनर आहे. मेन म्हणजे त्या थर्मल इनर आहे. आपण बर्फाच्या ठिकाणी गेलो तर तिथं आतनं काय लागू नये म्हणून ते थर्मल इनर घालायचे. नंतर इथं आलं तर ह्या पोर्शन मध्ये आपला जेवणाचा स्टाफ आहे. आपण मोस्टली तर एक टाइमचं जेवण स्वतः बनवण्याचं, दोन टाइमचं, सकाळचा नाश्ता आणि संध्याकाळचं जेवण बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये पाहू शकताय एक पातील आहे, एक डिश आहे, त्या दोन चम्मच आहे, एक ही आहे, चाकू आहे आणि एक आपलं काकडी बिकडीची साल काढायची. त्यानंतर गॅस आहे, दोन सिलेंडर, तीन सिलेंडर आहेत, म्हणजे त्यातले दोनच घेऊन जाणार आहे मी. मॅगी आणि ही ओट्स आहे. आणि बेसिकली इकडं आलं पुढं तर आपण तीन बॅग घेऊन जाणार आहे. ह्या बॅगमध्ये मेन म्हणजे आपले कपडे राहणार आहेत, त्यातमध्ये आपले कॅमेऱ्याचे साहित्य राहणार आहे आणि हे बॅगमध्ये आपले ऑटोमोबाईलचं म्हणजे गाडीला लागणार आहे ते साहित्य लागणार आहे. ते सगळ्यात खराब बॅग झालेली. आणि आता चालू आहे ना. आता आपण पाहूया आपल्याला गाडीला काय काय, गाडीसाठीच्या काय काय वस्तू घेऊन जाणार आहे आपण. तर बेसिकली आपली गाडी एकतर युनिक आहे, म्हणजे ती गाडीचं जास्त सेल झाले नाही, त्यामुळे त्याचे पार्ट पण वेगळे. पॅशन प्रो 110, त्याची ऍक्सलेटर केबल आहे ती वेगळी. ही माझ्या बरेच दिवसापासून मी वागवतोय, त्यामुळे खराब झाली. त्यानंतर ही गाडीची क्लच केबल आहे. त्यानंतर आपली गाडी कुठं पंक्चर झाली तर त्यासाठी हवा भरण्यासाठी, समजा आपले ट्यूबलेस गाडी आहे, त्याचा वाल खराब झाला तर हा आहे. कुठं कोणी समजा रात्रीचं पेट्रोल चोरी करण्याचा प्रयत्न केला आणि पेट्रोल पाईप तुटला तर हा पेट्रोल पाईप आहे. ही आपली पकड आहे. जर आपल्याला ऑइल वगैरे ची लेवल चेक करायची असली तर पकड आहे. त्यानंतर हे आपलं ऑइल आहे. जर ऑइल लेवल कमी झाली तर ऑइल आहे. आणि कुठं वायरी बिरी तुटल्या तर चिकट टेप आहे. ही एक्स्ट्रा LED light आहे. समजा कुठं लाईट बीट गेली आपली LED तर त्यासाठी आहे. त्या व्यतिरिक्त हे ते 10चे आणि 13चे पान स्क्रूड्रायव्हर आहे आणि मडगाड वगैरे कुठं चिखलात गेलं तर ते काढण्यासाठी. हे आपलं चेन लॉक आहे. ह्यातलं एकच लॉक मला लागतंय. समजा एखादं मला वाटत भेटलं की त्याचं तुटलंय बाबाचं, तर त्याला मदत म्हणून मी एक्स्ट्रा पण घेतले, एखाद्याची मदत होईल. त्या व्यतिरिक्त इकडं पाहिलं तर इकडं आपल्याकडं प्लग पान आहे, हे दोन प्लग आहेत. त्या व्यतिरिक्त हे प्लग कॅप आहे, एक एक बल आहे पुढचा, या बलाची तर काही गरज नाही. एक चेन कव्हर रबर आहे, समजा पडला इन केस तर. आपले लेह लद्दाखला डोंगर पठार भागात जाणार आहे, त्यामुळे मी कम्फर्टेबली बसतो जरा. डोंगर पठार भागात जाणार आहे, त्यासाठी क्लच प्लेट जात्याल जात्याल म्हणजे जाणारच आहे. त्यासाठी हे आपले चेन स्प्रॉकेट खराब होऊ नये म्हणून चेनला हे चेन स्प्रे आहे. त्या व्यतिरिक्त आपल्या ट्यूबलेस पंक्चर काढायचे असले तर आपल्याकडे हे दोन साहित्य आहे, त्याच्या वाते आहेत दोन. आणि पुढं इकडं आलं, ही एक नंबर प्लेट आहे आपली, HNS number plate आहे. म्हणजे ही जर आपण आपल्या दोन्ही नंबर प्लेट HNS करून घेतल्या होत्या, पण एक आपण नंबर प्लेट आपली संपूर्ण भारत यात्रेवाली लावलेली. इथं आला तर इथं आपले तेल आहे, कोलगेट आहे, ब्रश आहे, शॅम्पू आहे आणि ही आहे, आपला सेंट आहे, साबण राहिलाय त्यातला फक्त. आणि इकडं आलं तर इथं कॅमेरे आहेत. हे आपला Insta360 camera आहे, त्याचे स्टँड वगैरे आहेत, हे त्याचे कव्हर वगैरे आहेत, हे आपले फोन आहेत, हे आपली पॉवर बँक आहे, ही आपला गोप्रोची केस आहे, गोप्रो आहे आणि ह्याच्यात माईक वगैरे. आणि हे आपल्या अटॅचमेंट आहेत, म्हणजे समजा गोप्रो कुठं लावायचं असेल, छातीला लावायचं असेल, हाताला लावायचं असेल, त्याच्या अटॅचमेंट आहेत ह्या पण. इन केस गोप्रोचं काही तुटलं समजा, पुढचं लावायचं वगैरे, ते ह्याच्यात एक्स्ट्रा आहे. आणि हे आपला चार्जर आहे. त्याचबरोबर इकडं आलं तर इकडं आपले अंडर पॅन्ट, टावेल आणि हे नाईट पॅन्ट वगैरे आहेत. हे आपले सगळे शर्ट आहेत, ह्या पॅन्ट आहेत. पॅन्ट कमी, शर्ट जास्त घेतलेत, कारण मला धुण्यात इंटरेस्ट नाहीये जास्त कपडे. त्या व्यतिरिक्त हे आपले गाडीचे डॉक्युमेंट आहेत, म्हणजे डॉक्युमेंटचे झेरॉक्स आहेत. जर आपल्याला इन केस जर लागलं तर झेरॉक्स कुणी मागितल्या कुठं ही करायला, पास बीस काढायला, तर झेरॉक्स आहेत आपल्याकडं. हे पाकिट आहे आपलं. अजून काय राहिलं? आणि ह्या तीन बॅग आहेत. हे सगळं सगळं कव्हर झालं ना. हा हवा मारायचा पंप आहे, ते पण सांगितलं. तर बाकी काय नाही मित्रांनो, अशा प्रकारे ही सगळं बॅग मध्ये भरून हे बॅग पॅक काय नाही, ह्या तीन बॅग मध्ये एवढं सगळं सामान बसतं. अशा प्रकारचं नियोजन आहे. वाटलंच तर मी एक थंडीचं जॅकेट अजून एक वाढवणार आहे, ते दुसऱ्या रूम मध्ये राहिले. एवढंच वाढवल, बाकीचं आहे हे असंच मी पॅकिंग करणार आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती? तुम्ही जाताना काही वेगळं पॅक करत असाल, जे कोणी फिरत असेल त्यांनी कमेंट करून सांगा. नाहीतर ज्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलाय त्यांनी हर हर महादेव कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठनं व्हिडिओ पाहताय हे पण सांगा. आपण आता उद्या निघालोय, म्हणजे तुम्ही ज्या दिवशी ब्लॉग पाहताय त्या दिवशी मी लद्दाखसाठी निघालेलो असेल. चला, धन्यवाद.
मित्रांनो, तर फायनली आपली पॅकिंग झालेली. तर दाखवतो तुम्हाला, हे पाहू शकताय एवढ्या बॅग झालेत. हे तर वरचं घालायचे, एक दोन तीन बॅग आणि टेंट एक आहे, असा प्रकारे झालेलं आहे सामान. तर बघूया कसं होतंय त्यातलं. मला वाटतं अजून सामान कपड्याचं कमी करावं आणि टेंट पण बसल असं जागा करावं मोठ्या बॅगमध्ये. तर बघूया, सकाळी निघायच्या अगोदर करूया. चला, आता लेट झाला फार.